एसटी महामंडळाच्या बसेसमध्ये मोठा बदल, मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितला प्लॅन. राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस अजूनही राज्यातील नागरिकांचे परिवहनाचे सर्वात मोठे साधन आहे. गाव ते एसटी अशी घोषवाक्य असलेल्या लालपरीची सुविधा ग्रामीण भागात सर्वत्र आहे. राज्यातील बसेसमधून प्रवास करणाऱ्या महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना सुविधा दिल्या जातात. आता या एसटी संदर्भात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महत्त्वाची माहिती सभागृहात दिली आहे. त्या संदर्भातील भविष्यातील प्लॅन सांगितला. एसटी महामंडळाच्या सर्व बसेस टप्प्याटप्प्याने अपारंपरिक इंधनावर परावर्तित करण्यात येणार आहेत. एसटीच्या बसेस इलेक्ट्रिक आणि LNG इंधनावर सुरू करण्याचे नियोजन असल्याची माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, एसटी महामंडळाकरिता 5150 इलेक्ट्रिक बसेसची खरेदी करण्यात येणार आहे. यापैकी 450 बसेस खरेदी केल्या आहेत. तसेच एसटीच्या सध्याच्या बसेस LNGमध्ये परावर्तित करण्यात येणार आहेत. LNG पुरवठा करण्यासाठी करार करण्यात आलेला आहे. राज्यात EVच्या वापराला प्रोत्साहन देण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून EV धोरण आणलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.